बँकांनो, शेतकऱ्यांकडून फक्त पीक कर्जाची मुद्दल वसूल करा, सहकार विभागाच्या सूचना. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. जे शेतकरी वेळेत आणि मुदतीच्या आतमध्ये पीक कर्जाची परतफेड करत आहेत, अशा शेतकऱ्यांच्या कर्जातील केवळ मुद्दल वसूल करावी, त्या शेतकऱ्यांकडून व्याजाची रक्कम घेण्यात येऊ नये, अशा सूचना महाराष्ट्र शासनाच्या सहकार विभागाकडून जिल्हा मध्यवर्ती बँकांना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. दरम्यान राज्यातील जिल्हा मध्यवर्ती बँका राज्यात सर्वात जास्त पीक कर्जाचं वाटप करत असतात. तर मार्च अखेरीस शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावर कर्जवसुलीसाठी तगादा लावण्यात येते. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकोणऐंशी अ मधील अधिकारांचा वापर करून अठरा जून दोन हजार सात रोजी त्रिस्तरीय पतपुरवठा यंत्रणेतील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका व प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्था यांना निर्देश देऊन शेतकरी पीक कर्जाची परतफेड प्रत्येक वर्षी विहित मुदतीत करत असल्यास अशा शेतकऱ्यांकडून त्यांना अनुदेय प्रोत्साहनपर व्याज अनुदानाची रक्कम वजा करून परतफेडीची रक्कम वसूल करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. याचाच अर्थ असा की पीक कर्जाची विहित मुदतीपूर्वी परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून फक्त कर्ज मुद्दल रकमेची वसुली करावी व अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर व्याज अनुदानाचा आगाऊ लाभ देण्यात यावा. तसेच अशा शेतकऱ्यांना पुढील पीक कर्जासाठी पात्र ठरवण्यात यावे, असंही परिपत्रकात म्हटलं आहे. सदरच्या शासनाच्या सूचना या कार्यालयाकडील संदर्भीय दिनांक सतरा सहा दोन हजार एकवीस रोजीच्या परिपत्रकान्वये पुन्हा निर्गमित करण्यात आल्या आहेत. या सूचनांमध्ये शासनाने अद्याप कोणताही बदल केला नसल्याने या सूचनांचे अनुपालन सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी त्याचप्रमाणे प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्थांनी करावे, अशा सूचना सहकार विभागाकडून देण्यात आल्या आहेत. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.